ह्या मूर्तीकडे बघून एक वाटते हे बुद्ध असावं, कारण हाताची स्टाईल जी आहे बुद्धाची, ते सिद्धार्थची स्टाईल म्हणजे सिद्धार्थ हा अशा स्वरूपामध्ये हातावर हात ठेवून बसलेल्या भरपूर ठिकाणी अशा प्रतिमा आहेत. तर हा सिद्धार्थच असावा, कारण तोडले कोणी हे माहीत नाही. तोडणारा तो द्वेष करणारा असावा कदाचित. तोडायचं नाही, कारण तोडलं तर पूर्ण नामशेष होऊन जाईल ना ते. माणसानं जसं की वाटून घेतल्यासारखं झालं आहे, देवदेवतेला पण वाटून घेतल्यासारखं झालं, तसं काय नाही. तो सिद्धार्थ होता. आणि ही प्रतिमा आहे तर हे बघा, खूप भारी आहे. हातात भाला, घोड्यावर रणांगणे, तिकडे एक भाला. म्हणजे हे पहा, हे असा दिसतंय इथपर्यंत, म्हणजे इथून जसं की असा पोटातून आरपार इकडे दिसते. आणि हा जो आहे तो हा भाला असा इथपर्यंत, काय तलवार असेल, हा घोडाचा मुंडकं आणि हा हात वार केलेला, हे फेस. तर हा वर शिवपिंड पण दिसते हे. पुन्हा इकडं एक असा चंद्र दिसते आणि इथं सूर्य असेल कदाचित, चंद्र असावा तर. तर असं वाटते या प्रतिमेला बघून, पायाखाली इथं पण दिसते की जसं काय की आपसात हे दोन्ही पण खतम झालेले आहेत. <laughs> याच्या आरपार तलवार तिकडे दिसते आणि त्यानं वार केलेला इकडे दिसते. याचा अर्थ की दोन्ही पण म्हणजे पूर्ण राज्य आपसात भांडणामुळे पूर्ण नष्ट होऊन गेलेलं थोडक्यात. तर हे नंदी, नंदी आणि शिवमंदिर असेल माझा की शिव आहे. नंदी म्हणलं की विशेष म्हटलं. हे कोरीव अंगावर पडू नये, दुसरं काही नाही. इतकी कलाकृती जबरदस्त आहे नाही, आता मशीन देखील एवढं बरोबर करता येत नाही. काय म्हणजे साधारणतः असं इथून इथपर्यंत म्हणजे 10 इंच अंतर आहे इथून इथपर्यंत. आणि पाठीमागून बघा, म्हणजे हे बघा 10 म्हणजे 10 इंच ह्या डोक्यापासून इथपर्यंत. आणि इतकं असं असं भारी बनवलं आहे आकार.
खरंच कमीच आहे मुलांनो. कोणती कला खास कलाकार नाही सापडू शकत. सगळं सापडू शकते पर कलाकार नाही भेटू शकत पुन्हा. तर हे जे बनवलेलं आहे याचा अर्थ आपल्याला नाही कळणार. भारी. आजही बसायला एवढं भारी वाटते इथं खूपच.